मंडळी, राज्यातील अनेक भागात सध्या उन्हाचा कडाका जाणवू लागलाय. तरी येत्या बहात्तर तासात विदर्भातील अनेक जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस होईल असा अंदाज भारतीय हवामान खात्याने वर्तवलाय. I am डीच्या अंदाजानुसार उद्यापासून म्हणजे सोळा मार्चपासून ते अठरा मार्चपर्यंत विदर्भातील अमरावती, भंडारा, गोंदिया, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, हिंगोली या जिल्ह्यांना वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस होऊ शकतो. याशिवाय खानदेशातील काही जिल्ह्यांमध्येही पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तर काही जिल्ह्यांमध्ये गारपीट देखील होईल अशी शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. भारतीय हवामान विभागाने एकोणीस मार्चपर्यंत पुन्हा एकदा देशातील काही भागात मुसळधार पावसाची शक्यता वर्तवली आहे. I am डीच्या हवामान बुलेटिनमध्ये एकोणीस मार्चपर्यंत देशाच्या अनेक भागात हिमवृष्टी, पाऊस आणि वादळाचा इशारा देण्यात आलाय. केरळ, रायलसीमा, तामिळनाडू, पुद्दुचेरी आणि कराईकलमध्ये पुढील चार दिवसात हवामान अतिशय उष्ण असेल असं हवामान खात्यानं म्हटलंय. दरम्यान मुंबई, पुणे, सोलापूर, मालेगाव, सांगली, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यात तापमान चाळीस डिग्री सेल्सिअसच्या जवळ पोहोचलंय. तर विदर्भातील अमरावती, भंडारा, गोंदिया, नागपूर आणि यवतमाळ जिल्ह्यात आजपासून येत्या अठरा मार्चपर्यंत पावसाचा इशारा देण्यात आलाय. विदर्भ वगळता राज्यातील इतर भागात फक्त ढगाळ वातावरण कायम राहील असा अंदाज आहे.